अनैतिक संबंधातून बायकोनेच नवऱ्याची दोन लाख बावीस हजार दोनशे चौसष्ट रुपयांची लूट केली असून याबाबत महेश नंदकुमार खाडे, वय सदतीस वर्ष, व्यवसाय शेती, मूळ गाव पळशी, सध्या राहणार dahiwadi यांनी dahiwadi पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद केली आहे. dahiwadi पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की dahiwadi गोंदवले रोडवरील माणदेशी पत्रा डेपो नजीक असणाऱ्या हर्षदा व्हिला या बंगल्यामध्ये महेश नंदकुमार खाडे व श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हे राहत असून दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास माझी पत्नी सौ श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हिने मला फोनवरून पार्किंगमध्ये बल्ब गेल्याबाबत सांगून माझ्या ठिकाणाबाबतची माहिती विचारल्यानं व त्याबाबत मला संशय आल्यानं मी पळशी, तालुका माण, जिल्हा satara येथून dahiwadi येथे बंगल्यावर सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास आलो असता माझ्या बंगल्यातील गेस्ट बेडरूममध्ये मला माझी पत्नी श्रुतिका व कुणाल कैलास गायकवाड राहणार dahiwadi, तालुका माण हे अनैतिक अवस्थेत एकत्र दिसून आल्यानं मी त्याबाबत पत्नीला विचारले असता तिने तसेच कुणाल कैलास गायकवाड यांनी मला हाताने मारहाण करून माझ्या गळ्यातील छत्तीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन एक लाख बहात्तर हजार दोनशे चौसष्ट रुपये किमतीची ही चैन जबरदस्तीनं काढून हातामध्ये असलेल्या स्वीटी नावाच्या अंगठीवर तुझा काही संबंध नाही, आता तिच्यावर कुणालचा अधिकार आहे असं सांगून पन्नास हजार सोन्याची अंगठी रिपीट पन्नास हजार किमतीची सोन्याची अंगठी जबरदस्तीने काढून घेऊन पाहिलेला प्रकार कोणाला सांगितलं तर जीवे मारीन अशी धमकी दिली. तसेच माझ्या घरातील लोकांवर केस करण्याचं सुद्धा धमकी दिली. याबाबत या दोघांच्या विरोधात मी dahiwadi पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल विरकर करत आहेत.